पहिल्या दिवशी जन्मले बाळ, कळस सोन्याचा देते डहाळ. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला कंसाचा काळ, जो बाळा जो जो रे जो जो. दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, रूप सावळे गोरस रंग. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. जसा झळकतो आरशाचा भिंग, जो बाळा जो जो रे जो जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, सीता सावित्री बायांनो उठा. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो जो रे जो जो. खारीक खोबर साखर वाटा, जो बाळा जो रे जो जो. चौथ्या दिवशी बोलली बाळी, अनुसयेन वाजवली टाळी. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. कृष्ण जन्मला यमुना तळी, जो बाळा जो जो रे जो जो. पाचव्या दिवशी सटवाईचा वेढा, लिंबू नारळ देवीला फोडा. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. तान्या बाळाची दृष्ट ग काढा, जो बाळा जो जो रे जो जो. सहाव्या दिवशी कलीचा मारा, राधा कृष्णाला घालते वारा. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. चला यशोदा आपुल्या घरा, जो बाळा जो जो रे जो जो. सातव्या दिवशी सटवीचा महाल, तेथे सोनेरी मंडप लाल. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मांडीवर श्रीकृष्ण डोल, जो बाळा जो जो रे जो जो. आठव्या दिवशी आठवीचा थाट, बोलल्या गवळणी 360. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. श्रीकृष्णाची पाहतात वाट, जो बाळा जो जो रे जो जो. दहाव्या दिवशी भाग्याच्या राती, 33 कोटी देव मिळून येती. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. उतरून टाकती माणिक मोती, जो बाळा जो जो रे जो जो. 11व्या दिवशी बोले नारद, देवा तुम्ही हो किती झोपाल. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो.
12व्या दिवशी बाराच नारी, 12व्या दिवशी बाराच नारी, पाळणा बांधिला यशोदा घरी, त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. त्याला लावली रेशमी दोरी, जो बाळा जो जो रे जो जो. 13व्या दिवशी बोलली बाळी, श्रीकृष्ण जन्मला यमुना स्थळी, गवळणी संगे लावी तो खेळी, जो बाळा जो जो रे जो जो. गवळणी संगे लावी तू खेळी, जो बाळा जो जो रे जो जो. 14व्या दिवशी तोफा गरजती, शंकर पार्वती नंदीवर येती, बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो जो. बाळाच्या डोळ्यात काजळ घालती, जो बाळा जो जो रे जो जो. 15व्या दिवशी वाजे नौबत, श्रीकृष्णावरती घातला साज, यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. यशोदा मातेला आनंद आज, जो बाळा जो जो रे जो जो. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला. 16व्या दिवशी सोहळा केला, गुरु महाराज विद्या बोलला, श्रीकृष्णाचा पाळणा गाईला आज.